हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेली आहे माझ्या माहेरी, कारण माहेर जवळ असल्यामुळे सुट्टी असली की तर सारखं गावाकडेच जाते आम्ही. तर काम पण असते गावाकडे, तर आई एकटीच असते म्हणून सारखं जावं लागते. आणि सकाळचे 9, 9:30 वाजलेले आहेत. आम्ही सकाळी नाश्ता वगैरे केला नव्हता, तर मध्येच मग आम्ही इथे हॉटेलमध्ये खिचडी आणि कढी नाश्ता केलेला आहे. आणि नाश्ता करून निघाले तर रस्त्यामध्येच वाई येथे गोरखनाथाचं मंदिर आहे. तर इथं खूप छान असं मंदिर आहे, प्रसन्न असं सकाळचं वातावरण, खूप मस्तच असं मंदिर आहे. आज मंदिराकडे आवर्जून आले. कधी पण मंदिराच्या समोरून जाते पण मंदिरात यायचं होत नाही. तर आज दर्शनासाठी आवर्जून गोरखनाथाच्या मंदिरात आलेले आहे. तर हे आहे वाई येथे आहे गोरखनाथाचं मंदिर. औंढा तर आंबाचोंडी या मार्गावर वाई हे गाव आहे. आणि माझ्या माहेरी जाताना या वाईवरून मंदिराच्या समोरूनच जावं लागते. तर आज आवर्जून दर्शनासाठी मंदिरात आलेले आहे. मस्त असं सकाळचं दर्शन झालेलं आहे आणि प्रसन्न वातावरण, खूप छान असं वातावरण आहे मंदिरातलं. तर हे गोरखनाथाचं मंदिर, दर्शन वगैरे केलं आणि खूप छान असं वाटत होतं. तर एक 5 मिनिट बसले. आज काय एवढं गावाकडं जाण्याची एवढी गडबड नव्हती, नाहीतर प्रत्येक वेळी काहीतरी गडबड असते आणि धावपळ धावपळच असते, यायचं जायचं याच्यातच. मंदिराच्या समोरूनच आम्ही येते जाते, पण आज आवर्जून मंदिरात आलेले आहे. मस्त वाटलं, दर्शन झालं छान. दर्शन वगैरे करून निघाले आता गावाकडे माझ्या माहेरी. तर आता घरी आलेले आहे. तर घरी आले म्हणजे वडिलाची आठवण येतेच. तर ही या रूममध्ये माझे वडील असायचे, तर आता नाही येत, असो जास्त आठवण काढत नाही. तर हा आहे माझ्या बहिणीचा मुलगा, जेवण करून आलेला आहे. तर यावर्षी काय कापूस जास्त नाही, पावसाने पूर्ण गेलेला आहे. तर हे एकदा वेचलेला कापूस आहे, तर एवढा झालेला आहे. आणि माझी आई मस्त अशा चुलीवरच्या गरमागरम बाजरीच्या भाकरी बनवत आहे. आईच्या हातची बाजरीची भाकरी खरंच आई कसंही करू द्या, पण इतकी चव लागते ना आईच्या हातच्या जेवणाला. मस्त अशा चुलीवरच्या गरमागरम बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत माझ्या आईने आणि डाळ, शेंगाची चटणी असं बनवलं होतं. आणि इकडे बहिणीनं शेंगा फोडू लागली. तर भुईमुगाच्या शेंगा आईला फोडून देत होती, शेंगदाणे काढून देत होती शेंगातले. आणि तिला मी पण फोडू लागले मग शेंगा.
आईला म्हणले मी भाकरी करते, तर आई काय नको म्हणली आणि मग आईनंच करायला लागली. चुलीवरच्या तुला काही लवकर होत नाहीत म्हणली, मीच करते. मस्तच मग आईनंच स्वयंपाक वगैरे बनवलेला आहे. बाजरीच्या भाकरी म्हणले की आई चुलीवरच बनवते आणि सगळं काही नंतर मग ते गॅसवर बनवते. पण आम्ही गेलो म्हणजे आवर्जून चुलीवरचं आमटी भाकरी चुलीवरच बनवते खास. तर ह्या आहेत बाजरीच्या मस्त अशा गरमागरम भाकरी. तर आम्ही आता शेतामध्ये जाणार आहे. तर शेतामध्ये आले आणि मस्तच असे पेरू लागले होते. तर अजून काही मोठे झाले नाही, बारीक बारीक पेरू आहेत. हे पण खायला खूपच एकदम असे गोड आहेत. तर बघू शकताय, भरपूर सारे असे पेरू लागलेले आहेत. चला तर मग व्हिडिओ इथंच एंड करते.